नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. G T H Marathi YouTube channel म्हणजे एक प्रकारे शेतकरी बांधवांसाठी एक अचूक आणि परिपूर्ण माहिती देण्याचे काम हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांकडून विचारणा केली जाते की नमो शेतकरी सन्मान निधी च्या ज्या सातव्या हप्त्याचं वितरण हे कधी केलं जाईल याबाबत विचारणा ही केली जाते. त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या चुकीच्या अफवा पसरवल्या जातात त्याबाबतसुद्धा हा व्हिडिओ बनवणं खूप महत्त्वाचं वाटतंय. कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही बंद करण्यात आलेली अशी चुकीची अफवा ही पसरवली जाते. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो कृषी समृद्धी योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. अशा प्रकारची चुकीच्या माहिती देऊन शेतकरी बांधवांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम हे केलं जाते. त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं सातव्या हप्त्याचं वितरण हे अमुक तारखेला केलं जाणार आहे, तमुक तारखेला केलं जाणार आहे अशी सुद्धा चुकीची माहिती पसरवली जाते. तर याबाबत स्पष्ट माहिती अशी आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही बंद करण्यात आलेली अशी माहिती ही पूर्णपणे चुकीची आहे. कारण नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही पूर्ववत चालूच असणार आहे, त्याचा निधी मिळण्यास विलंब होतोय हे निश्चित. आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं वाटप अमुक तारखेला होणारे, तमुक तारखेला होणारे ही सुद्धा माहिती पूर्णपणे चुकीची आहे. कारण याबाबत महाराष्ट्र शासन किंवा अर्थ खात्याकडून कुठलीही अधिकृत माहिती ही देण्यात आलेली नाही. कारण ज्या वेळेस नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं सातव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाईल त्यावेळेस राज्य शासनाचा एक जी आर निघेल, अर्थशास अर्थ खात्याकडून निधी वितरित केला जाईल, याबाबत कुठलीही माहिती ही उपलब्ध नाही आहे. तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची अधिकृत अधिकारी आहेत त्यांच्याकडून माहिती मागवली असता तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलेले आहे की पी एम किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांनाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेचे विसाव्या हप्त्याचं वितरण हे केले गेलेले आहे आणि त्या योजनेमुळे राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना त्याचा लाभ झालेला आहे. आणि त्याच धर्तीवर जे पी एम किसान योजनेसाठी पात्र शेतकरी बांधव आहेत त्यांचीच यादी ही केंद्र शासनाकडून मागवण्यात आलेली आहे आणि त्या पात्र लाभार्थ्यांनाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं वाटप हे केलं जाणार आहे. तर ते ता वाटप कधी केलं जाईल, वितरण कधी केलं जाईल याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. जसं की तुम्हाला माहितीच आहे, पी एम किसान योजनेचं वाटप झाल्यानंतरच अगदी आठ ते दहा दिवसात किंवा पंधरा दिवसाच्या आतच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं वाटपसुद्धा हे केलं जात होतं. पण अद्याप महिना उलटत आला तरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत कुठलीही अपडेट ही मिळालेली नाही. शेतकरी बांधवांना आस होती की निदान पंधरा दिवसात नाही तर शेतकरी बांधवांचा खूप महत्त्वपूर्ण मानला जाणारा सण म्हणजे जो बैलपोळा आहे त्याला तरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं वितरण केलं जाईल अशी आस होती. तर त्यावेळेससुद्धा त्याचं वितरण केलं गेलं नाही. त्यानंतर राज्यातील महत्त्वाचा असा सण म्हणजेच गणेशोत्सव या काळात तरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं वाटप होईल अशी शेतकरी बांधवांना आस होती, ती सुद्धा धूसर होताना दिसते. कारण अद्यापपर्यंत राज्य शासनाचा कुठलाही जी आर किंवा अर्थ खात्याकडून कुठलाही निधी हा वितरित केला गेलेला नाही. आपला हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजे असाच की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाला विनंती करूया की लवकरात लवकर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबतचं जे अपडेट आहे ते लवकर कळवा आणि त्याचं अधिकृत माहिती जाहीर करून त्या नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचं वितरण कधी केलं जाईल याबाबत स्पष्ट माहिती देण्यात यावी. तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबतची जी अपडेट असेल ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच देण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.